Dadar मध्ये आलोय. Dadar मध्ये स्ट्रीट फूड नाही खाणार तर असं होणार नाही, त्यामुळे आधी खाऊन घेतो मग शूट करूया.
प्रत्येक राजकीय पक्ष आपल्या हिशोबाने युती महायुती आघाड्या करतोय, पण सामान्य मतदाराला कोण विचारतंय?
Amit Thackeray हा राजपुत्र झाला, तो पहिल्यापासून सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलाय.
अनुभवी चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे.
सुरुवातीला प्रत्येक माणूस हा नवीन असतो, त्याला अनुभव ज्या वेळेला तुम्ही द्याल त्याच वेळेला ते खऱ्या अर्थाने लोकांच्या पचनी पडतील.
आणि महेश सावंत ही व्यक्ती तळागाळातली व्यक्ती आहे, ती पैसेवाली व्यक्ती नाही.
कुकर वाटून वगैरे विकास होत नाही कुठल्या गोष्टीचा.
एवढे वर्ष आमदार होते तरी आपलं जर काय झालं नाही, तर परत तुम्ही आमदार झाल्यानंतर काय होणार?
आम्हाला बाळासाहेबांचं शिवसेना दुभंगली याचं आम्हाला दुःख आहेच, परंतु बाळासाहेबांचे विचार जे जोपासत आहेत त्यांच्याबरोबर जायचं हा आमचा निर्धार आहे.
पण आम्ही ठासून सांगतो की आम्ही निष्ठावंत, आम्ही गद्दार नाही आहोत.
शिवसेना म्हणजे आम्ही एकच समजतो, उद्धव साहेबांची, बाकी शिवसेना आम्हाला माहिती नाही.
एकतर नोटाला मतदान होईल किंवा मतदानावरती बहिष्कार टाकला जाईल.
करले का राडा, करले का dhurala.
नमस्कार, तर dhuralaचा दुसरा एपिसोड तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलोय. पहिला एपिसोड तुम्ही बघितला असेलच आणि जर मागचं लोकेशन तुम्हाला दिसलं असेल तर तुम्हाला कळलं असेल की आम्ही कुठे आलोय. आम्ही आलेलो आहोत Dadar मध्ये.
आणि Dadar मध्ये तिरंगी लढत चालू आहे. शिंदे गटाकडून Sada Sarvankar, उबाठाकडून महेश सावंत आणि राजपुत्र आहेत Amit Thackeray, ते मनसेकडून उभे आहेत. तर असं म्हणतात की Dadarचा मतदार खूप हुशार आहे. आता आम्ही त्यांचं मत जाणून घेणार आहोत की नक्की इकडे dhurala कोणाचा होतोय.
कोणाचा आहे?
चला.
तर नमस्कार, आता आम्ही आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज पार्क Dadarला आणि आता आम्ही बरेच जण भेटतायत आणि Dadarची काय परिस्थिती आहे नक्की, Dadarमध्ये कुणाचा कौल लागणार आहे आम्ही सगळ्यांना विचारतोय, तर बघूयात.
तुमच्या इथली काय परिस्थिती आहे राजकीय आणि तुमचं मत कोणाला असेल किंवा कोण इथे जिंकू शकतं?
नाही, विकासाच्या मुद्द्यावर इकडे राजकारण होते. आता जर तुम्ही बघितलं तर माहीमचं राजकारण हे नेहमी पक्षाचा बालाबल असते. यावेळी इलेक्शनचे वारे असे वाहतात की यूथच्या मनात नोटा आहे.
आमच्या विचाराप्रमाणे आणि आम्ही जे आता यंग लोकांमध्ये, यंग जनरेशनमध्ये जगतोय, जे वावरतोय, राहतोय, बरोबर, तर आमच्यामध्ये होणाऱ्या ज्या चर्चा आहेत ना त्याच्यामध्ये मला तर एवढंच जाणवलं आणि एक माझं स्वतःचं मत आहे की मनसेचा जो कॅन्डिडेट दिलाय तो ह्याच्या आधी कधी होता का? Amit Thackeray हा राजपुत्र झाला, तो पहिल्यापासून सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलाय आणि तसंच जगलाय. जसं आदित्य ठाकरेला जसं करण्यात आलं वरळीमधून, तसंच आता तुम्ही Dadarमध्ये करताय. म्हणजे सगळीकडे तुम्ही आणून कोणी आमदाराचा मुलगा आमदार होणार, कळलं, आमदाराचा मुलगा खासदार होणार, मंत्र्याचा मुलगा मंत्री होणार. मग जे सामान्य कार्यकर्ते आहेत किंवा जे यूथ आहे जे राजकारणाकडे एक चांगल्या दृष्टीने बघतायत की आपण कधीतरी करप्शन मिटवू शकू का किंवा राजकारणामध्ये उतरून आपण काय चांगलं काम करू शकू का, तर त्यांचं कुठेतरी खच्चीकरण होतंय.
Amit Thackeray तर नवीन नवीन तरुण आहे, तरुणांना संधी दिली पाहिजे.
तरुणांना संधी द्यायला पाहिजे, तर असे सगळेजण आपल्या पोरांनाच उभे करतात आहेत. कार्यकर्ता कुठे आहे? मागे जातोय ना.
कार्यकर्ता मागे सतरंजा उचलतोय.
आता यंग जनरेशन जे आहे ते अमित ठाकरेच्या बाजूने कौल देतील असं तरी वाटतंय एकंदरीत.
नवीन आहे म्हणून त्याला प्रोत्साहन देण्यामध्ये काय अर्थ नाही. त्याचा अनुभव किती आहे, त्याने आजपर्यंत किती समाजसेवा केलेली आहे, काय विचार मांडलेले आहेत, हे सर्व पाहून आणि आमचा आजपर्यंत अनुभव लक्षात घेता Sada Sarvankar साहेब एकमेव एक अशी व्यक्ती आहे की जे इथे आमदारकीच्या जे काही त्यांचं कर्तव्य आहे ते बजावत आहेत गेली 40 वर्ष.
पण प्रश्न असा आहे की सुरुवातीला प्रत्येक माणूस हा नवीन असतो, त्याला अनुभव ज्या वेळेला तुम्ही द्याल त्याच वेळेला ते खऱ्या अर्थाने लोकांच्या पचनी पडतील. पण त्यासाठी आम्ही जर का त्यांना हे दिली नाही, संधी दिली नाही तर ते इनएक्सपिरियन्स आहे का एक्सपिरियन्स आहे ह्याचा आम्ही कसा काय अंदाज बांधू शकतो.
राजसाहेबांचं काय विजन आहेत ते यंग जनरेशन त्याला द्यायला पाहिजे. आता बरीच वर्ष आपण यांना देऊन बघितलंय तर त्यांना द्यायला हरकत नाही असं तरी आम्हाला तरी वाटतं.
पण मग त्यांच्याकडे एक्सपिरियन्स कमी आहे.
एक्सपिरियन्स कमी कसलं आहे साहेब? राजसाहेब आज कित्येक वर्ष राजकारणात आहेत. आज बाळासाहेबांवर कित्येक वर्ष त्यांनी आज हे जवळून राजकारण पाहिलेलं आहे. त्यामुळे असं काय म्हणता येणार की राजसाहेब का नौक्यात म्हणून, शेवटी गायडन्स त्यांचा तेच सगळं मार्गदर्शन त्यांचंच असणार. त्यामुळे एवढं काय फारसं तुम्ही म्हणता की ते नौके आहेत अमित ठाकरे, हा चुकीचा समज आहे.
अनुभवी चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे, ज्यांनी आजपर्यंत 40 वर्ष बाळासाहेबांनी जे सांगितलं होतं, बाळासाहेबांचं ध्येय होतं की हिंदुत्वनिष्ठ 20% राजकारण आणि 80% समाजकारण, ह्याला अनुसरून, ह्या तत्वाला अनुसरून सरवणकर साहेब आमचे आजचे आमदार आहेत. हे गेली 40 वर्ष आम्ही त्यांना ओळखतो आहोत. त्यांचं कार्य ह्या तत्वाला अनुसरूनच चाललेलं आहे.
महेश सावंत हे प्रभादेवीत 10-12 वर्ष शाखा प्रमुख होते. महेश सावंत यांचा लोकांशी संपर्क चांगला आहे. लोक शाखा प्रमुख असल्यामुळे प्रभादेवीत त्यांना घर घर ओळखते. आणि महेश सावंत ही व्यक्ती तळागाळातली व्यक्ती आहे, ती पैसेवाली व्यक्ती नाही, पण लोकांना रात्री अपरात्री कधीही अवेलेबल होणारी व्यक्ती आहे.
माझ्या हिशोबाने तर अमित साहेबांना यायला पाहिजे, यायला पाहिजे 100%.
यायला पाहिजे,
नका पाहिजे काय नवीन पोरांना पण चान्स भेटणार पुढे यायला. मग नवीन मुलाला काम नाही भेटत आहे, काय नाही भेटत जॉब बीबचं सगळं इश्यू अमित साहेब करतील माझ्या हिशोबाने वाटतंय.
सदा सर्वांचं काम पण आहे. Sada Sarvankar साहेबांनी सगळीकडे कामं केलेली आहे, पण काहीतरी चेंज पाहिजे. त्या हिशोबाने आपण महेश सावंतच्या फेवरमध्ये यावी मतदान करतो.
का तर प्रत्येकजण आपल्या पक्षाचा त्यांच्या कार्याप्रमाणे करणारच. आम्ही पण आमच्या पक्षाचा प्रचार करतोय, पण आम्ही ठासून सांगतो की आम्ही निष्ठावंत, आम्ही गद्दार नाही आहोत.
जेव्हा शिवसेना फक्त 2-3 वर्षाची होती तेव्हा हिंदुत्वाचे विचार आम्ही बाळासाहेबांचे मी प्रत्यक्ष आम्ही ऐकलेले आहेत. त्यामुळे आमच्यावर हिंदुत्वाचा पगडा नक्कीच आहे आणि ती परंपरा जो गट जपतो आहे अशा शिंदे शिवसेनेबरोबर आम्ही आहोत.
महाराष्ट्राला युवा नेतृत्वाची गरज आहे. जर युवा नेतृत्वाचा विचार केला जर आज आपले मराठीचे मुद्दे असू दे, महाराष्ट्राबद्दलचे मुद्दे असू दे, मुंबई गोवा हायवे असू दे का काही असू दे, तर आम्हाला युवा पिढीला अमित ठाकरेंना सपोर्ट आहे, 100% सपोर्ट.
सपोर्ट आहे.
आणि अमित ठाकरेंसाठी आम्ही निवडून येण्यासाठी 100% प्रयत्न करणार.
नाही, तसं तर आम्हाला वाटतंय की महेश सावंतच यायला हवा आणि या म्हणजे येणार असं आम्हाला वाटतंय. पण आता तिरंगी लढत असल्यामुळे आयत्या वेळी काय होईल सांगू शकत नाही.
प्रत्येक राजकीय पक्ष आपल्या हिशोबाने युती महायुती आघाड्या करतोय, पण सामान्य मतदाराला कोण विचारतंय?
म्हणूनच आम्ही आलो तुम्हाला विचारायला की तुमचं काय म्हणणं आहे नक्की?
माझं असं मत आहे की जो या विधानसभेत काम करेल, मग तो नवीन असो जुना असो, काम करणाऱ्याला प्रथम प्राधान्य दिलं जाईल.
नाही, सदासाहेबांची कामं आहेत, चांगली आहेत, परंतु कसं आहे, आता तीन तीन टर्म झाले, अजून किती वेळ लोक तो तो चेहरा बघणार आहे? तर लोकांना बदल हा हवाच दरवेळेला. म्हणून Amit Thackeray किंवा महेश सावंत यांच्यापैकी दोघांनी एकाने यावं आणि जे जे ते देणारे शेवटी लोक मतं लोकच आहेत, लोक निवडतील चांगला पर्याय.
गेल्या 2.5 वर्षामध्ये Sada Sarvankar बरीच कामं केली आहेत. लोकोपयोगी जे कामं जे आहेत, बिल्डिंग रिपेअरिंग, लाद्या लावणं, हे जे भाग आहे ते बऱ्यापैकी काम केलेलं आहे.
आणि त्यांचं इकडचं जे काम आहे सरवणकर साहेबांचं, ते खूप वाखाणण्याजोगं आहे. कारण आज जर ते नसते तर आम्ही ही म्हणजे Dadar आम्हाला बघायला मिळालं नसतं.
आणि दुसरी गोष्ट बोलतात की कुकर वाटले, हे वाटले, कुकर वाटून वगैरे विकास होत नाही कुठल्या गोष्टीचा. आज आमच्याकडे अनेक सोसायटी आहेत, आपली पुरुषोत्तमवाडी असून दे का आता हेदोकरवाडी असून दे, या अनेक सोसायटी आज कित्येक वर्ष जुन्या आहेत. आज पुरुषोत्तमवाडीचं तर असं प्रकरण आहे की आज गेले 3 वर्ष लोक बाहेर आहेत, पण त्या कोणाच्या कृपेमुळे बाहेर आहेत ती लोकं? कोणी त्या विकासाला खोडा घातला, कुठला नेता होता तिकडे? आज हेदोकरवाडीचा परवाच्या दिवशी स्लॅब पडला, त्यांना 79ची नोटीस आलेली, ती नोटीस कोणामुळे मागे घेतली गेली? असे अनेक खूप काही मुद्दे आहेतच मांडण्यासारखे. ते हे होऊ बाहेर आले तर ते खूप प्रकरण त्यांना भारी पडेल.
Sada Sarvankar आंनी आजपर्यंत मंडळाच्या शेड्स बांधल्या, बरोबर, जागोजागी ज्येष्ठ नागरिक कट्टे बांधले, पाईपलाईन टाकले असतील किंवा बाकी काय, बरोबर. पण मूळ जे मेन मुद्दा होता ना, इथले रहिवासी जे पुनर्विकासात बिल्डिंग गेल्यात, बरोबर, ते अर्धवट गेले आहेत किंवा नाहीच गेले आहेत किंवा बिल्डरच्या घशात गेले आहेत, कळलं? ते रहिवासी आज भाडं नाही आहे, त्यांना राहायला जागा नाही आहे, रस्त्यावरती आहेत. अशी Sada Sarvankar साहेबांकडे असलेले आमचे आमदार, मी माहीम विधानसभेमधला रहिवासी आहे, एवढे वर्ष आमदार होते तरी आपलं जर काय झालं नाही तर परत तुम्ही आमदार झाल्यानंतर काय होणार?
जी BJPची मतं आहेत ही जी राजसाहेबांनाच पडतील, कारण आशिष शेलार आणि फडणवीस यांनी जाहीर केलेलं आहे की आपण आपला पाठिंबा हा मनसेलाच असेल. त्याच्यामुळे जी आता इथे लढत होईल ती अतिशय तुल्यबळ होणार आहे, कळलं का? म्हणजे एकदम म्हणतात ना, जे काटे की टक्कर, ही लढाई इथे होणार आहे.
लोकसभेला मदत केली, त्या मदतीची परतफेड करायला पाहिजे होती, आता नाही केलं. आता ह्याच्याविषयी मी बोलणार नाही काय आहे ते.
प्रत्येक जो निवडणूकमध्ये जो लढतो त्याला दोनच टर्म द्यायचा, तिसरा टर्म द्यायचाच नाही, जेणेकरून ते राज्य करतात आणि त्यांना वाटते की आता आपल्याला कोण हलवू शकत नाही.
पण नवीन जो उमेदवार आहे किंवा नवीन जो आता सध्याच्या घडीला जे उमेदवार आता या विधानसभेत निवडणूक लढवतात, हां, महेश सावंत ही फार जुने उमेदवार आहेत, Sada Sarvankar ही फार जुने उमेदवार आहे, पण Amit Thackeray हे नवीन उमेदवार आहेत.
महेश सावंत, Amit Thackeray.
तर असं वाटतं की एक संधी त्यांनाही दिली जावी, असं माझं वैयक्तिक म्हणून, एक नागरिक म्हणून माझी ती इच्छा आहे.
तुम्ही इतके वर्ष आता मुंबईत राहताय आणि शिवसेना ही मुंबईतूनच वाढली, बाळासाहेबांची शिवसेना, आणि आता या फुटीकडे कसं बघताय तुम्ही? Eknath Shinde 40-50 आमदार घेऊन बाहेर पडले आणि भाजपाला पाठिंबा दिला आणि सरकार बसवलं आणि दोन गट पडले उबाठा, तर या स्थितीकडे तुम्ही कसं बघताय?
एक सामान्य नागरिक म्हणून मराठी लोकांचं अस्तित्वाची ही दोघंही ही लढाईची गोष्ट आहे. पण या दोघांकडे बघून आम्हाला एक लाज वाटते की मराठी माणूस मराठी माणसामध्ये आपापसात भांडले गेले आहे की विभागला गेलेलं आहे. सन्माननीय बाळासाहेब ठाकरे असते तर ही परिस्थिती आलीच नसती आणि सन्माननीय बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनी काँग्रेसबरोबर कधी युती केली नसती.
आम्हाला बाळासाहेबांचं शिवसेना दुभंगली याचं आम्हाला दुःख आहेच, परंतु बाळासाहेबांचे विचार जे जोपासत आहेत त्यांच्याबरोबर जायचं हा आमचा निर्धार आहे.
शिवसेना म्हणजे आम्ही एकच समजतो, उद्धव साहेबांची, बाकी शिवसेना आम्हाला माहिती नाही.
जसं बाळासाहेबांनी पण सांगितलेलं की काँग्रेसबरोबर कधी मला जायची वेळ आली तर मी दुकान बंद करेन, त्यांच्या मुलांनी तेच केलं. पण शिंदे वेगळीकडे घेऊन गेले सेना, कळलं? तर लोक त्या बाजूनी पण त्यांच्याकडे बघतात की एक आदरार्थी की भले गेले तर गेले, काँग्रेसमध्ये तरी नाही गेले.
ही मुंबई आहे ना, महाराष्ट्र, मी खरोखर सांगतो, जितके राजकारण हे प्रदेशात आहे तेवढे राजकारण कुठेच नाही. आणि यांच्यामध्ये पण असं स्प्लिट होऊन स्प्लिट होऊन जातात ना, तर लोक रिअली कन्फ्यूज आहे की कुठे जायचं आम्हाला.
जर एकच नाव सांगायचं म्हणलं तर Dadar मधून कोण बाजी मारेल?
Amit Thackeray.
बाजी कोणाचीच लागणार नाही. मग हा जो मतदारसंघ आहे डायसी मतदारसंघ आहे, कोणाच्या बाजूने कधी झुकेल सांगू शकत नाही.
सध्याची परिस्थिती अशी आहे की या माहीम विधानसभेमध्ये तिन्ही पक्षांची हवा आहे, म्हणजे शिवसेना UBT, Shiv Sena Shinde गट आणि मनसे.
म्हणजे चुरस होईल, वन साइड होईल की काही
नाही? चुरस चुरस होणार, चुरस तर 100% होणार.
चुरस तर होणार, चुरस होणार, काहीतरी नाट्यमयी सगळं घडेल, पण त्याच्यात नक्की मग जर कोण निवडून आलंच ना तर ते त्याचं नशीब.
नाट्यमय घडा होणार. सर्व होणार.
त्यातल्या त्यात आपले महेश सावंतचा जोर आहे, कारण का इकडचं लोकल कॅन्डिडेट पण आहे, काम पण आहे त्याचं प्रभादेवीला ते, प्लस उबाठाचा येथे वर्चस्व आहे, त्या हिशोबाने ते येतील असं आमचं हे आहे.
आमचा पाठिंबा 100% Amit Thackeray यांना आहे.
आता सगळे सुशिक्षित आहेत, कळलं?
हो,
त्याच्यामुळे फक्त कोणतरी एखादा स्टार वाटतोय का किंवा रील स्टार आहे का किंवा राजपुत्र आहे का म्हणून लोक मतदान नाही करणार. लोकांना कळून चुकलेलं आहे लोकशाहीची ताकद काय, आणि खास करून युथला.
इथली लोक सुशिक्षित, जाणकार आणि हुशार आहेत. त्यांना माहिती आहे कुठे मतदान करायचं. ते दोघांची भांडणं तिसऱ्याचा लाभ वगैरे असं होणार नाही. ते लोकांच्या डोक्यात ठाकरे गटाची मशाल हीच आमची मशाल त्यांच्या लोकांच्या डोक्यात आहे.
पहिलेची पिढी होती ती होती कट्टर, की मी सेनेचा आहे तर मी सेनेचाच, मग तो चुकला तरी चालेल, साहेब चुकले तरी चालेल, पण मी सेनेचा किंवा मी काँग्रेसचा. आत्ताची पिढी तशी नाही. आत्ताच्या पिढीला माहिती आहे की माझा हक्क आहे, लोकशाही आहे ना, तर मला लोकशाहीमध्ये काय करायचं आहे किंवा मला कोणाला मत करायचं आहे, मतदान द्यायचं आहे, मला कोणाला निवडून आणायचं आहे, ते माझे अधिकार आहेत. ते मी दुसऱ्याचं बघून हे करणार नाही किंवा ते कट्टरपणा कोणीही करणार नाही. एकतर नोटाला मतदान होईल किंवा मतदानावरती बहिष्कार टाकला जाईल यंग जनरेशनकडून.
एवढं
हे नक्की आहे.
माझं तर सर्व जनतेला ही विनंती आहे की मतदान हे आपला अधिकार आहे, त्यावेळेला तुम्ही घरी बसू नका, जास्तीत जास्त मतदान करा. उमेदवार कोणताही असो, पण जे भारताच्या संविधानाने आपल्याला जो अधिकार दिला आहे तो एक जागरूक नागरिक म्हणून तो बजावा, हीच विनंती.
तर संध्याकाळ होत आली आणि आम्ही सुरुवात शिवाजी पार्कातून केली होती आणि आता शेवटही शिवाजी पार्कातूनच करतोय. तर आम्ही बऱ्यापैकी सगळ्या मतदारसंघात फिरून आलो, तिकडच्या लोकांची प्रतिक्रिया घेतली. तीनही उमेदवारांबद्दल लोकांची वेगवेगळी मतं आहेत.
म्हणजे असं कुणाचं म्हणणं होतं की Amit Thackeray असतील तर तरुणांना संधी द्यायला पाहिजे, Sada Sarvankar असतील खूप कामं केले त्यांना द्यायला पाहिजे, महेश सावंत सुद्धा खूप जुने आहेत तर त्यांना साथ द्यायला पाहिजे. म्हणजे बऱ्यापैकी संमिश्र मतं आहेत. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला कळेल की कुठल्या तरी एका साईडला हे सगळं झुकताना दिसतंय. आम्हाला सुद्धा दोघांना बऱ्यापैकी अंदाज आलाय की कोण येणार आहे
आणि नक्की इथं कोणाचा dhurala होणार आहे.
पण खरा dhurala आपल्याला 23 तारखेला कळेलच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय वाटतं की Dadar माहीम प्रभादेवी विधानसभेमध्ये कुणाचा dhurala होणार आहे, आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा.
तेही कमेंटमध्ये सांगा.
तोपर्यंत भेटूया पुढच्या विधानसभेला. तोपर्यंत बाय बाय.
Bye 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 bye.